Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण practice set 2.5 स्टार्ट केलेला आहे. 2.5 मधला आपला क्वेश्चन नंबर 1 पण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल. Question number 2, find the value of determinant, discriminant, त्यानंतर determine the nature of roots of following quadratic equation. हे सगळे क्वेश्चन क्वेश्चन नंबर 3 पर्यंत आपण बघितले होते. त्यानंतर आपला पुढचा क्वेश्चन काय आहे? Question number 4, 5, 6 and 7. तर आता सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत आपला क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 मध्ये काय बघायचं आहे? From the quadratic equation from the roots given below. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, चार रूट्स दिलेले आहे, ते रूट्स घेऊन, म्हणजे तुम्हाला ऑलरेडी आन्सर दिलेला आहे, roots of the quadratic equation हे दिलेलं आहे, ते पाहून काय करायचंय तुम्हाला, ते घेऊन तुम्हाला Quadratic Equation हे बनवायचं आहे. खूप सिंपल आहे. तर तुम्हाला आठवत असेल की आपण इथे काय वापरणार आहोत आणि कशाच्या साह्याने हे जे आन्सर आहे हे आन्सर सॉल्व्ह करणार आहोत. तर तुम्हाला आठवत नसेल तर मी परत एकदा तुमच्या लक्षात आणून देते की मी तुम्हाला Quadratic Equation विषयी 3 टर्म सांगितल्या होत्या. कुठल्या 3 टर्म्स? अशा पद्धतीने 3 टर्म्स सांगितल्या होत्या. तर पहिल्या टर्ममध्ये आपण बघितलं roots of the quadratic equation, की ज्याच्यामध्ये जी डेल्टाची व्हॅल्यू आहे ती 0 असेल, डेल्टाची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 असेल आणि डेल्टाची व्हॅल्यू लेस दॅन 0 असेल तर काय करायचं. दुसऱ्या केसमध्ये आपण काय बघितलं, दुसऱ्या केसमध्ये कोइफिशियंट आणि root of the quadratic equation यांचं जे रिलेशन आहे, म्हणजे अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा याचं जे रिलेशन आहे ते आपण ह्या फॉर्म्युल्याने इथे बघितलं होतं. ठीक आहे. आणि तिसऱ्या केसमध्ये आपण काय बघितलं होतं की ज्यावेळेस आपल्याला root of the given quadratic equation म्हणजे अल्फा आणि बीटा दिलेला असेल तर त्याच्यावरून आपल्याला काय करायचंय, Quadratic Equation बनवायचं आहे. तर कुठल्या फॉर्म्युलाने, तर तुम्हाला फॉर्म्युला सुद्धा आठवत असेल. फॉर्म्युला काय आहे आपला, that is x square x square minus इथे अल्फा प्लस बीटा इथे एक्स आणि इथे प्लस अल्फा इंटू बीटा. हा फॉर्म्युला यूज करून काय करायचं आपल्याला, जेव्हा रूट्स दिलेले असेल म्हणजे अल्फा आणि बीटाची व्हॅल्यू काहीतरी दिलेली असेल त्याच्यावरून आपण काय करू शकतो, एक Quadratic Equation बनवू शकतो. म्हणजे थर्ड जो केस आहे इथे थर्ड केस आपल्याला इथे यूज करायची आहे. पहिलं रूट्सचं नेचर कळतं, दुसऱ्या याच्यावरून त्या कोइफिशियंट त्यांचं रिलेशन कळतं, तिसऱ्या याच्यावरून आपल्याला डायरेक्ट रूट्सवरून Quadratic Equation हे तयार करता येत असतं. म्हणजे तिसरं थर्ड जो टाईप आहे तो आपल्याला इथे या प्रश्नामध्ये यूज करायचा आहे. ठीक आहे. So let's see the question now. So student, अशा पद्धतीने आपल्याला क्वेश्चन दिलेला आहे. Question number 4, from the quadratic equation from the Roots given below. तुम्हाला रूट्स दिलेले आहे 0 आणि 4. म्हणजे it means that late याच्यातला एक alpha is equal to 0 मानूया आणि beta is equal to 4 मानूया. म्हणजे असे roots of given quadratic equation दिलेलं आहे. सो here मग आपण काय करूया, अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा काढून घेऊया. So alpha plus beta is equal to, alpha किती आहे? 0, बीटा किती आहे? 4. सो अल्फा प्लस बीटा किती झाले तुमचे? 4 झाले. त्यानंतर अल्फा इंटू बीटा म्हणजे मल्टिप्लिकेशन पण करून घेऊया. अल्फा तुमचा 0 आहे आणि बीटा तुमचा 4 आहे. 0 इंटू 4 काय तर तुमचं 0 येत असतो. सो दोन्ही व्हॅल्यू आपण फाइंड केलेले आहे. आता आपण यूज करणार आहोत आपला फॉर्म्युला. आपला फॉर्म्युला यूज करून काय करणार आहोत आपण? Quadratic इक्वेशन जे आहे ते इथे तयार करणार आहोत. सो आपला फॉर्म्युला काय आहे? Therefore give required quadratic equation किंवा क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण काय करणार आहोत, या फॉर्म्युलाने इथे तयार करणार आहोत. क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म्युला सगळ्यांच्या लक्षात आहे. फॉर्म्युला लक्षात नसेल राहत तर तुम्हाला एक ट्रिक सांगते. A x square plus b x plus c is equal to 0 हे तर तुमच्या लक्षात राहिलं असेल. हा स्टँडर्ड फॉर्म आहे किंवा जनरल फॉर्म आहे. याच्यावरून पहिली जी टर्म आहे ती पण एक्स स्क्वेअर आहे, म्हणून x square as it is करायचं. त्याच्यानंतर इथे प्लस आहे, इथे मायनस आहे. मग इथे बी एक्स आहे. बी एक्स म्हणजे काय आहे? इथे पहिले आपण अल्फा प्लस बीटा घेणार आहोत आणि त्यांच्यामध्ये कॉमन काय करणार आहे? हा एक्स लिहून टाकणार आहे. प्लस सी, प्लस सी म्हणजे अल्फा इंटू बीटा घेणार आहे. असं तुम्ही फॉर्म्युला सुद्धा तयार करू शकतात. ठीक आहे. सो आपण अशा पद्धतीने इथे फॉर्म्युला तयार करून घेणार आहोत. एक्स स्क्वेअर इथे ब्रॅकेटमध्ये alpha plus beta x, alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. So अशा पद्धतीने आपला हा फॉर्म्युला पण इथे तयार झालेला आहे. आता काय करायचं, जस्ट या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला व्हॅल्यूज पुट करायच्या आणि त्याने आपण हे आन्सर जे आहे ते इझिली फाइंड करू शकतो. ओके, चलो मग आता बघा, तुम्ही मला सांगा, alpha x square, x square तर आपण ॲज it is ठेवणार आहोत. एक्स स्क्वेअर आपण ॲज it is ठेवणार, minus alpha plus beta. Alpha plus बीटाची value काय आहे? 4. मग ह्या पूर्ण याच्या ऐवजी आपण काय टाकलं? 4 टाकलं. त्याला हा एक्स जॉईन करून दिला. त्यानंतर प्लस साईन तसंच तसं. अल्फा इंटू बीटा याची व्हॅल्यू काय आहे? 0. ती 0 पुट केली, therefore is equal to 0 and this is your required quadratic equation. आणि त्यांनी आपल्याला काय करायला लावलं होतं? क्वाड्रॅटिक इक्वेशन हे बनवायला लावलं होतं. सो रिक्वायर्ड तुम्हाला पाहिजे होतं ना, ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आम्ही तयार केलेलं आहे आणि ते काय आहे? X square minus 4x plus 0 is equal to 0 हे आहे आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो अशा पद्धतीने ह्या दोन रूट्स वरून आपण काय केलं, हे क्वाड्रॅटिक इक्वेशन काय केलं आहे, तयार केलेलं आहे. फक्त काय केलं, पहिले अल्फाची व्हॅल्यू बीटाची व्हॅल्यू एक ठरवून घ्यायची, मग अल्फा प्लस बीटा काढून घेतलं, मग अल्फा इंटू बीटा काढून घेतलं, त्यानंतर फॉर्म्युला लिहिला, फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यूज टाकल्या आणि आन्सर आपल्याला फर्स्ट क्लासपैकी हे मिळालेलं आहे. सिम्पल आहे का? आणि आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगला फायदा होतोय आणि त्याचे छान छान रिप्लाय पण येत आहेत. ठीक आहे, चला पुढे बघूया आपलं नेक्स्ट रूट्स आणि त्याच्यापासून बनवणार आहोत आपण next quadratic equation. Student, this is our next example. Same त्याच मेथडने आपण फटाफट सॉल्व्ह करणार आहोत. So let alpha is equal to 3 and beta is equal to -10 अशा व्हॅल्यूज आपण पुट केलेल्या आहे. मग आता आपण काय करणार, here alpha plus beta, alpha plus beta आणि अल्फा इंटू बीटा या व्हॅल्यूज आपण फाइंड करणार आहोत. So alpha plus beta, alpha काय आहे तुमचा 3 plus sign as it is into beta, beta काय आहे तुमचा -10. आता इथे गडबड करू नका, इथे गडबड करू नका. प्लस मायनस बिकम मायनस होत असतं, ह्या प्लस आणि ह्या मायनसचं काय होत असतं मायनस. सो 3 मायनस 10, मग इथे छोट्या संख्येतून मोठी संख्या जात नाही, मग आपण इथे 10 मधून 3 मायनस करणार आणि साईन काय करणार, ग्रेटर नंबरचा देणार आहोत. सो 10 मधून 3 गेले 7 and sign of greater number, greater number तुमचा -10 आहे. सो इथे काय येईल तुमचं साईन, मायनस साईन येईल. सो -7 हे अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू इथे येणार आहे. पुढे अल्फा इंटू बीटा, अल्फा तुमचा 3 आहे इंटू बीटा म्हणजे -10. तुम्हाला सगळ्यांना मल्टिप्लिकेशनचे किंवा इंटिजरचे रूल्स आहे, 1 प्लस 1 मायनस असेल आणि मल्टिप्लिकेशन केलं तर पूर्ण आन्सरला आपण काय करत असतो, मायनस साईन देत असतो. सो 10 3 जा 30 आणि इथे आपण मायनस साईन हे देणार आहोत. आणि नंतर आपण काय करणार आहोत, आपला फॉर्म्युला यूज करून क्वाड्रॅटिक इक्वेशन हे तयार करणार आहोत. So quadratic equation by using our formula. आता फॉर्म्युला तुम्ही 5-6 वेळा 10 वेळा लिहून बघा, पण आलाच पाहिजे. आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे म्हणजे आपल्याला हे कष्ट घेतलेच पाहिजे, फॉर्म्युले सगळे लक्षात ठेवलेच पाहिजे. तर फॉर्म्युला काय आहे, तुम्हाला कसं तयार करायचं ते पण शिकवलं. एक्स स्क्वेअर मायनस पहिल्या ब्रॅकेटमध्ये अल्फा प्लस बीटा एक्स, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये alpha into beta is equal to 0. बस हा फॉर्म्युला लिहिला, याच्यामध्ये फक्त व्हॅल्यूज पुट करा. एक्स स्क्वेअर, एक्स स्क्वेअर म्हणजे आपल्याला काहीच नाही लिहायचं इथे, minus alpha plus beta, alpha plus बीटाची value काय आली रे तुमची -7, म्हणून आपण काय करणार इथे डायरेक्ट -7. आता इथे गडबड होऊ शकते बघा, इथे काय चुकणार आहे, हे मायनस साईन आहे आणि याची व्हॅल्यू पण काय आहे मायनस, म्हणून दोन दोन मायनस जवळ लिहिण्याऐवजी ह्या मायनसला मी काय करते ब्रॅकेट टाकते. या अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आहे -7, म्हणून या -7ला मी इथे काय केलं असं ब्रॅकेटमध्ये टाकलं, हे minus sign as it is ठेवलं, त्याला एक जोडून दिला. Plus alpha into beta, alpha into बीटाची value काय आली रे तुमची -30, ही पण किती आली तुमची -30. मग इथं याला पण ब्रॅकेटमध्ये लिहिते आणि मग आपण साईन व्यवस्थित करूया. आता ब्रॅकेटच्या आतमध्ये आणि ब्रॅकेटच्या बाहेर जर मायनस साईन असेल तर आपण काय करत असतो, minus minus become plus. So इथे प्लस साईन होणार आहे आणि डायरेक्टली 7x तुमचं इथे येणार आहे.
त्यानंतर इथे बघा प्लस आणि मायनस, एक प्लस आणि मायनस असेल तर काय होत असतं? मायनस. सो मायनस 30 आणि तुम्हाला रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन हे अशा पद्धतीने मिळालेलं आहे. काय लिहिणार तुम्ही? Therefore required quadratic equation is equal to x square plus 7x minus 30 is equal to 0. एवढं सिम्पल आहे. अल्फा प्लस बीटा लेट करा, अल्फा प्लस बीटा आणि alpha into beta value find करून घ्या, फॉर्म्युला लिहा आणि फॉर्म्युल्यामध्ये किमती टाका आणि चिन्ह व्यवस्थित लक्षात ठेवा. 100% ह्या प्रश्नाचे 2 आउट ऑफ 2, 2 मार्क्ससाठी विचारला जातो, हे तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, सिम्पल आहे. ठीक आहे, चलो next example. Student, this is our next example. आता हे 1/2 म्हणजे फ्रॅक्शनच्या फॉर्म मधलं एक्झाम्पल आहे. ते पाहून बरेच विद्यार्थी लगेच तिथेच हातपाय सोडून देतात आणि हां चला सोडा सोडा एक्झाम्पल. बिलकुल सोडायचं नाही, खूप सिम्पल आहे. सेम तीच प्रोसिजर आपल्याला फॉलो करायची आहे. Let alpha is equal to 1/2 and let beta is equal to minus 1/2 आणि त्याच्यावरून आपण अल्फा इंटू बीटा आणि अल्फा प्लस बीटा फाइंड करणार आहे. अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा फाइंड करून घेऊया. सो अल्फा प्लस बीटा म्हणजे अल्फा आहे तुमचा 1/2 plus sign as it is. बघा चिन्ह मी बरोबर टाकते, हा अल्फाची व्हॅल्यू 1/2 आहे, plus sign as it is टाकलं. इथे बीटाची व्हॅल्यू आहे मायनस 1/2. ठीक आहे, मग ह्याच्यामुळे मी याला ब्रॅकेट टाकलंय कारण की ह्या चिन्हांचा गोंधळ होऊ नये म्हणून तुमचं हे करते मी. मग आता ह्या प्लस मायनसचं काय करत असतो आपण? मायनस करत असतो. काय करत असतो? Plus minus become minus. So 1/2 minus 1/2. सांगा तुम्ही 1/2 मधून 1/2 गेले, किती उरले तुमचे? 0. किती उरले? 0. त्याच्यात आपण मल्टिप्लिकेशन करणार आहे. अल्फा इंटू बीटा, अल्फा आहे 1/2 इंटू बीटा आहे मायनस 1/2. आता काय करत असतो आपण मल्टिप्लिकेशनमध्ये? अंशा अंशांचा आणि छेदाछेदांचा मल्टिप्लाय. सो मग 1 इंटू मायनस 1 काय झाले तुमचे? मायनस 1. 2 2 जा 4, म्हणजे तुम्हाला अल्फा इंटू बीटा काय मिळाले? मायनस 1/4. ठीक आहे, आता आपण लिहिणार आहोत आपला फॉर्म्युला. फॉर्म्युला काय आहे? Therefore x square minus alpha plus beta, इथे एक्स, आता लक्षात राहते ना सगळ्यांच्या फॉर्म्युला. ठीक आहे, नंतर इथे प्लस अल्फा इंटू बीटा, याच्यात फक्त फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यूज टाकायचे आहे. ठीक आहे, x square as it is राहणार, मायनस अल्फा प्लस बीटा काय आले तुमचा? 0. काय आहे? 0 एक्स. ठीक आहे, त्यानंतर पुढे काय आहे? अल्फा इंटू बीटा काय आहे? Plus sign as it is ठेवूया. Alpha into beta minus 1 upon 4 हे आलेलं आहे, is equal to 0, is equal to 0. मग आता काय होणार आहे तुमचं? X square minus 0 x plus minus become minus, so 1 minus 1 upon 4 is equal to 0. आता काही विद्यार्थी म्हणतील, टीचर, हे झिरो याची काही लिहायची गरज नाही. ठीक आहे, ह्याला काढून टाकलं तरी चालणार आहे आणि x square minus 1 upon 4 is equal to 0 एवढं लिहिलं तरी चालणार आहे. हे मिळालं तुम्हाला तुमचं काय मिळालं? रिक्वायर्ड. हे काय आहे? तुम्ही सांगितलेलं, तुम्ही जे रूट्स दिलेले आहे, परीक्षेला, पेपरला तुम्ही जे रूट्स दिलेले आहे, required quadratic equation, तुम्ही जे आम्हाला रूट्स दिलेले आहे त्या रूट्स वरून काय केलं आहे? आम्ही हे इक्वेशन तयार केलेलं आहे. काय आलं? X square minus 1 upon 4 is equal to 0. ठीक आहे, अशा पद्धतीने थर्ड क्वेश्चन पण झालेला आहे. Let's move to the next question. Student, this is last example. Question number 4 मधलं हे चौथ्या नंबरचं म्हणजे लास्ट एक्झाम्पल आहे. आता हे एक्झाम्पल थोडं वेगळ्या प्रकारचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यावे लागणार आहे. ते व्यवस्थित समजून घ्या. कुठल्याही प्रकारचं उदाहरण येऊ द्या, अल्फा एकदा मानायचं, एक बीटा मानायचा, अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू फाइंड करायची, अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू फाइंड करायची, फॉर्म्युला लिहायचा आणि फॉर्म्युलामध्ये किमती टाकायच्या आहे. ह्या सेम स्टेप सगळीकडे करायच्या आहे. त्याच स्टेप आपण इथे पण करणार आहोत. Therefore let alpha is equal to काय? 2 मायनस रूट 5 हा अल्फा मांडला आणि beta is equal to 2 plus root 5 मांडलेला आहे. Therefore here काय करणार आहोत आपण आता? Alpha plus beta. आता हे नीट लक्ष द्या, पहिले आपण अल्फा प्लस बीटा फाइंड करून घेऊया. सो अल्फा काय आहे तुमचा? अल्फा तुमचा 2 मायनस रूट 5 आहे. ठीक आहे, प्लस साईन म्हणून प्लस साईन दिलं. त्यानंतर बीटा काय आहे तुमचा? बीटा आहे तुमचा 2 प्लस रूट 5 आहे. किंवा मग तुम्ही याला असं ब्रॅकेट पण करू शकतात, आणि मग नंतर ब्रॅकेट का टाकलं तरी चालेल, नाही टाकला तरी चालणार आहे. आणि ब्रॅकेट खोलल्यानंतर समजा दोन्हींना ब्रॅकेट टाकले, ब्रॅकेट जर बाहेर काढून टाकला तर काही चेंज नाही, plus sign as it is राहणार आहे. आणि हे जर तुम्ही समोरासमोर आणलं तर इथे मायनस 5 आणि प्लस 5 हे कॅन्सल होणार आहे आणि 2 प्लस 2 हे 2 प्लस 2 काय होणार आहे तुमचे? 4 होणार आहे. सो अशा पद्धतीने अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू मिळणार आहे तुम्हाला 4. त्यानंतर आपल्याला फाइंड करायची आहे अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू. ठीक आहे, अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू ती पण कशी फाइंड, हे सगळ्यात महत्वाचं आलं पाहिजे. हे आलं की फक्त एक फॉर्म्युला लिहायचं आणि फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकायच्या, ते सोपं आहे. पहिले हे आलं पाहिजे, अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटाचीच व्हॅल्यू खूप महत्वाची आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने अल्फाची व्हॅल्यू आहे 2 मायनस रूट 5 इंटू 2 plus root 5. आता या दोघांना जर मी ब्रॅकेट टाकला तर तुमच्या लक्षात येतं की एकदा प्लस आहे आणि एकदा मायनस आहे. एकदा प्लस आणि एकदा मायनस असल्यानंतर बाय युजिंग फॉर्म्युला तुम्हाला आठवतोय का जे आपण सेव्हन स्टँडर्डला हे 2-3 फॉर्म्युला शिकलो होतो अल्जेब्रिक एक्सप्रेशनमध्ये, याच्यामध्ये एकदा प्लस आणि एकदा मायनस असेल म्हणजे ए प्लस बी असेल आणि ए मायनस बी असेल तर आपण काय करत असतो, a square minus b square हा फॉर्म्युला यूज करत असतो. मग हाच फॉर्म्युला आपण इथे यूज केला तर सोपं जाणार आहे. किंवा तुम्हाला फॉर्म्युला नसेल आठवत आहे, या 2 ने पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा, नंतर -5 ने पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा, दोन्ही पद्धतीने तुमचा आन्सर सेम येणार आहे, पण मग फॉर्म्युलाने सोपं जाणार आहे. मी दोन्ही पद्धतीने सोडून दाखवते पाहिजे तर. मग आता इथे बघा, या केसमध्ये ए काय आहे तुमचा, ए हा आहे आणि बी काय आहे तुमचा, हा आहे. मग डायरेक्ट या फॉर्म्युलामध्ये किमती टाकून घेऊया. सो ए स्क्वेअर करायचा म्हणजे तुम्हाला इथे 2चा स्क्वेअर करावा लागणार आहे, मायनस बी स्क्वेअर करायचा म्हणजे रूट 5चा तुम्हाला इथे स्क्वेअर करावा लागणार आहे. आता 2चा स्क्वेअर आला 4, मायनस हे रूट 5 आणि हे कॅन्सल होतं, हे तुम्हाला सांगायची गरज नाही आता. सो 4 मायनस 5, आता 4 मधून 5 जात नाही म्हणून 5 मधून 4 मायनस करा and sign is of the greater number. So किती आला आन्सर तुमचं, -1. हा, 4 मधून 5 गेला 1 आणि चिन्ह -5, 5चं चिन्ह मायनस आहे म्हणून याला आपण मायनस साईन, म्हणजे अल्फा इंटू बीटा इथे मिळालं, अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू मिळाली -1 मिळाली आणि अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू मिळाली इथे 4 मिळाली. आता आपण फक्त फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू टाकणार आहोत. सो आपला फॉर्म्युला जो आहे, फॉर्म्युला तुमच्यासमोर आहे आणि फॉर्म्युला तुमच्या लक्षात पण राहणार आहे. फॉर्म्युला काय आहे, x square minus in bracket alpha plus beta x minus alpha into beta is equal to 0. We have to put the values in this equation or in the formula. So x square as it is राहणार आहे, minus alpha plus beta आलेला आहे तुमचा 4, सो इथे 4x, नंतर मायनस अल्फा इंटू बीटा आलेला आहे तुमचा इथे -1 आलेला आहे is equal to 0. आता इथे गडबड करू नका, इथे आपलं साईन, इथे प्लसचं साईन होतं फॉर्म्युलामध्ये. मग आता इथे बघा एक्स स्क्वेअर हे minus sign as it is 4x झाला आणि प्लस मायनस बिकम मायनस होतं, so 4x minus 1 is equal to 0. Required quadratic equation अशा पद्धतीने मिळालेलं आहे. That is x square minus 4x plus पाहिजे रे, हा नाही, प्लस मायनस बिकम मायनस होतं, बरोबर आहे. 4x minus minus plus minus become minus, ठीक आहे, हे लक्षात ठेवा, इथे plus minus become minus, so -1 is equal to 0. So अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 4 मध्ये रूट्स दिलेले असताना त्याच्यावरून Quadratic Equation अशा पद्धतीने मिळवलेलं आहे. या सगळ्यांच्या स्टेप सेम आहे. पहिले एक अल्फा आणि बीटा अशा पद्धतीने मानून घ्यायचा, मग अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू फाइंड करायची, मग अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू फाइंड करायची, मग फॉर्म्युला यूज करायचा आणि त्याच्यात किमती टाकायच्या आहे. फक्त या एक्झाम्पलमध्ये आपण हा फॉर्म्युला इथे यूज केलेला आहे. जर एखाद्याला वाटलं की ह्याने ह्या ब्रॅकेटने एकमेकांना मल्टिप्लाय करायचं तर मल्टिप्लाय पण करू शकतात.
हा 2 ने पहिले ह्या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचा, मग मायनस रूट फायने पूर्ण मल्टिप्लाय करायचा आणि मग तुमची जी व्हॅल्यू आहे ती बरोबर काय येते आहे? -1 ही येते आहे. ठीक आहे, ट्राय करा एकदा. आता याच्यावरती मी तुम्हाला 2-3 एक्झाम्पल्स हे होमवर्कसाठी देते, तर ते एक्झाम्पल सोडवा आणि त्याचा आन्सर मला नक्की लिहा कॉमेंट सेक्शनमध्ये. So student, these are some example same आहे. हे 4 एक्झाम्पल्स मी तुम्हाला इथे होमवर्कला दिलेले आहे, चारही सोडवा. त्याच प्रकारे रूट्स दिलेले असताना एक अल्फा एक बीटा माना, त्यानंतर ही पहिली स्टेप, त्यानंतर अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू फाइंड करा, त्यानंतर फॉर्म्युला लिहा आणि फॉर्म्युल्यात किमती टाका आणि आन्सर्स मला नक्की लिहा कॉमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 4 इथे कंप्लीट झालेला आहे. Let's move to question number 5. So student, हे 5 नंबरचं एक्झाम्पल आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. 3 मार्क्ससाठी स्टार मार्क आहे ह्या एक्झाम्पलला, 3 मार्क्ससाठी विचारला जाऊ शकतो एक्झाममध्ये, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. The sum of the roots of the quadratic equation, sum of the roots, sum of the root means alpha plus beta. वाक्य वाचायचं आणि त्याच्यानुसार कृती करायची. Sum of the roots of the quadratic equation is double, is double, double म्हणजे इंटू 2, डबल म्हणजे दुप्पट, डबल their product, their product म्हणजे काय? त्यांच्या प्रोडक्टच्या, कोणाच्या? रूट्सच्या प्रोडक्टच्या. रूट्सचा प्रोडक्ट म्हणजे काय? Alpha into beta. समजतंय? वाक्य वाचा आणि कृती करा. That is sum of the roots of quadratic equation. Sum म्हणजे काय करत असतो आपण? अल्फा प्लस बीटा घेत असतो. Is equal to, is the double, double म्हणून 2 घेतलं, ऑफ their product, product रूटचं product sum काय असतं? अल्फा प्लस बीटा असतं. प्रोडक्ट काय असतं? अल्फा इंटू बीटा असतो. मग काय सांगितलं त्यांनी? बाय the given condition, त्यांनी दिलेली अट काय दिलेली आहे? Sum of the roots of given quadratic equation is a double to their product, प्रोडक्टच्या double आहे. तर केची व्हॅल्यू फाइंड करा. इथे काहीतरी केची व्हॅल्यू काहीतरी कॉन्स्टंट एखादी संख्या येणार आहे, ती व्हॅल्यू आपल्याला काय करायला लावली आहे इथे अशा पद्धतीने, अशा पद्धतीने फाइंड करायला लावलेली आहे. आणि ती व्हॅल्यू आपण छानपैकी सोप्या पद्धतीने 3 आउट ऑफ 3 मार्क्स तुम्हाला 100% मिळतील, फक्त तुम्ही व्यवस्थित आता इथे लक्ष द्या. ठीक आहे. सो आता सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत, काय करावं लागणार आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, स्टँडर्ड फॉर्म the equation काढून अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू आपण इथे फाइंड करणार आहोत. हा क्वेश्चन सोडवत असताना काय क्रायटेरिया वापरायचा हे सगळ्यात महत्वाचं. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना कळेल की अरे आता ही केची व्हॅल्यू कशी फाइंड करायची. तर Quadratic Equation सोडवत असताना तुम्हाला मी 3 महत्वाच्या स्टेप सांगितल्या होत्या, आठवतंय तुम्हाला? 3 important step.
पहिल्या एक सेपरेट सेपरेट तिन्ही याच्यावरून मी तीन वेगवेगळे व्हिडिओ पण बनवलेले आहे. पहिल्या याच्यावरून तुम्हाला काय कळतं? पहिल्या जे व्हिडिओ आहे, roots of the nature of the roots of given quadratic equation, हे समजत होतं तुम्हाला पहिल्या पार्टवरून, की ज्याच्यामध्ये अल्फा डिस्क्रिमिनंट किंवा डी ची व्हॅल्यू जी आहे, डेल्टाची व्हॅल्यू ती झिरो होती, ग्रेटर दॅन झिरो, नंतर लेस दॅन झिरो. मग याच्यावरून आपण त्याचं नेचर, ते रिअल आहे, इक्वल आहे, रिअल आहे, अनइक्वल आहे की not real, हे आपण ठरवत असतो. आता ही केस इथे यूज होणार आहे का? त्यांनी विचारलंय का आपल्याला नेचर कसं असं विचारलं का? नाही, त्यांनी आपल्याला असं काही विचारलेलं नाही. त्याच्यानंतर तिसऱ्या केसमध्ये आपल्याला त्यांनी काय सांगितलं? रूट्स दिलेलं आहे, अल्फा आणि बीटाची व्हॅल्यू, अल्फाची व्हॅल्यू 3 दिलेली आहे आणि बीटाची व्हॅल्यू -4 दिलेली आहे. त्याच्यावरून काय करायचं तुम्हाला? क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रेम करायचं आहे. मग क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रेम कसं करणार तुम्ही? या फॉर्म्युलाने तुम्ही काय करणार आहात, इथे क्वाड्रॅटिक इक्वेशन हे फ्रेम करणार आहात. ठीक आहे, पण आपल्याला ऑलरेडी इथे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे, फ्रेम करायची काही गरज आहे का? नाही. म्हणजे पहिली कन्सेप्ट ही आहे आणि थर्ड कन्सेप्ट तुमची ही आहे. मग उरली कुठली आपली? ही 2 नंबरची कन्सेप्ट. मग 2 नंबरच्या कन्सेप्टमध्ये काय सांगितलं आहे की जो तुमचे कोइफिशियंट आहे, कोइफिशियंट म्हणजे कुठले? ए, बी, सी आणि रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, त्यांचं रिलेशन काय आहे, म्हणजेच काय रे, अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा, हा म्हणजे इथे मायनस बी अपॉन ए आणि इथे सी अपॉन ए. मग इथे आपल्याला या एक्झाम्पलमध्ये असंच सांगितलं आहे, that is the sum of the roots of quadratic equation, sum of the roots of quadratic equation is equal to is double their product. Product म्हणजे हे अशा पद्धतीने, म्हणजे हे रिलेशन सांगितले, म्हणजे तुम्हाला इथे सेकंड ही कन्सेप्ट इथे यूज करावी लागणार आहे. येतं लक्षात तुमच्या? सो अशा पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करताना काय वापरायचं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात पहिली स्टेप काय करणार आहोत? Compare the given equation, compare the given equation with a standard form. Standard form सगळ्यांना माहिती आहे. स्टँडर्ड फॉर्म काय आहे आपला सांगा आता कमेंट सेक्शनमध्ये. A x square plus b x plus c is equal to 0. हा काय आहे तुमचा स्टँडर्ड फॉर्म. मग आता जे इक्वेशन आहे ते लिहून घेऊया, त्याचं कम्पेअर करून ए बी सी ची व्हॅल्यू फाइंड करूया. So x square minus 4 k x plus k plus 3 is equal to 0. आता हे नीट ऑब्झर्व करा, नीट ऑब्झर्व करा. हा ए एक्स स्क्वेअर म्हणजे हा एक्स स्क्वेअर आहे, हा बी एक्स पूर्ण म्हणजे हे पूर्ण टर्म आहे आणि सी म्हणजे ही पूर्ण टर्म आहे. सी म्हणजे काय आहे? ही पूर्ण टर्म आहे. मग कम्पेअर केल्यानंतर आपल्याला मिळणार आहे ए ची value. So A is equal to, ज्याच्या पुढे काहीच नाही तिथे काय असतो तुमचा वन, जिसका कोई नहीं होता उसका वन होता है. सो इथे आपण इथे वन व्हॅल्यू लिहिणार आहोत. ए ची व्हॅल्यू आली आहे वन. बी ची व्हॅल्यू काय आलेली आहे? बी ची व्हॅल्यू पूर्ण ही मायनस फोर के आलेली आहे. त्याचा एक्स काढून टाका, मायनस फोर के ही तुमची बी ची व्हॅल्यू आहे. सी ची व्हॅल्यू काय तुम्ही म्हणाल टीचर सी ची व्हॅल्यू, ही सी ची व्हॅल्यू पूर्ण आहे. सी ची व्हॅल्यू पूर्ण के प्लस थ्री आहे. इथे चुकू नका तुम्ही, सी ची व्हॅल्यू पूर्ण के प्लस थ्री आहे. ठीक आहे. आता ही व्हॅल्यू मिळाल्यानंतर आपण काय करणार आहोत? अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू फाइंड करणार आहोत. सो सगळ्यात पहिले आपण अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू फाइंड करून घेऊया. सो अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी तुम्हाला तो फॉर्म्युला काय सांगितला होता? That is minus b upon a हा फॉर्म्युला सांगितला होता. पाहिजे तुम्ही काय करा, ठीक आहे, आपण याला इक्वेशन नंबर 1 आणि 2 नाव देऊया. ठीक आहे. मायनस बी, मायनस बी म्हणजे काय तुमचा हा मायनस, ऑलरेडी बीला पण मायनस साईन आहे आणि मायनस फोर के आहे आणि अपॉन ए, ए ची व्हॅल्यू वनच आहे. सो मायनस ब्रॅकेटच्या आत मायनस साईन आणि ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असल्यानंतर मायनस मायनस काय होतं? So plus. So four k upon one म्हणजेच काय झालं? फोर के. ही इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. म्हणजे अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू फोर के मिळाली आहे. त्यानंतर आपण काढूया alpha into beta. Alpha into बीटासाठी formula काय आहे? हे फॉर्म्युला दोन्ही नीट लक्षात ठेवा, सी अपॉन ए आणि मायनस बी अपॉन ए. हे डायरेक्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं जर तुम्हाला पैकीचे पैकी मार्क्स मिळवायचे असेल तर. सी काय आहे तुमचा? सी सांगा रे बाळांनो, काय आहे? C C C C C आहे तुमचा के प्लस थ्री. काय आहे? के प्लस थ्री आणि एची व्हॅल्यू वनच आहे. सो सी काय आला तुमचा? के प्लस थ्री म्हणजे अल्फा इंटू बीटा काय आलं तुमचं? के प्लस थ्री आलेले आहे. हे फोर के आलं आणि हे के प्लस थ्री आलेले आहे. आता त्यांनी दिलेल्या अटीनुसार by the given condition, by the तुम्ही दिलेली अट आहे ना, ती अटच आम्ही लिहितो गिवन कंडिशन. त्यांची अट काय आहे? त्यांची अट मी तुम्हाला नीट छानपैकी समजावून सांगते. त्यांची अट काय आहे? Sum of the roots, sum of the root means alpha plus beta of a quadratic equation is double their product alpha into beta, अशी त्यांची अट आहे. या अटीमध्ये आपण किमती टाकूया. सो अल्फा प्लस बीटा किती आलेलं आहे तुमचं? अल्फा प्लस बीटा आलं फोर के. डायरेक्ट दिसतंय ना, बाय इक्वेशन नंबर 2 1 म्हणा तुम्ही. 2 into alpha into beta काय आलं? अल्फा इंटू बीटा आलं तुमचं के प्लस थ्री.
या हे कुठून लिहिलं? By equation number 1 and 2, 1 and 2 कडून आम्ही हे लिहिलेलं आहे. आता हे फक्त सॉल्व्ह करायचं आणि के ची व्हॅल्यू मिळणार आहे. So 4k is equal to, 4k is equal to या 2 ने पूर्ण याला मल्टिप्लाय केला, 2 into k 2k plus sign as it is, 2 into 3 2 3 जा 6 आलं. आता के के एका लाईक टर्म्स एका साईडला आणा. Therefore 4k हा प्लस 2k इकडे जाताना minus 2k is equal to 6. 4 मधून 2 गेला, किती उरला तुमचा? 2k is equal to 6. Therefore k is equal to हा 2 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइड, 2 1 जा 2, 2 3 जा 6. Therefore we get here value of k. के चीच व्हॅल्यू फाइंड करायला लावली आणि ती के ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली आहे फायनली 3. 3 मार्क्ससाठी 3 ही व्हॅल्यू मिळालेली आहे. The sum of if the equation दिलेला आहे, find the value of k, हाच आपला क्वेश्चन होता. Therefore the value of k, शेवटी लिहायला विसरू नका, the value of k is equal to 3. Value of k काय आली आमची? 3 आलेली आहे. अशा पद्धतीने 3 आउट ऑफ 3 मार्क्स तुम्हाला या क्वेश्चनचे मिळणार आहे. म्हणजे आता क्वेश्चन काय दिला होता त्याच्यानुसार आपण काय केलं, पहिले ते सम ऑफ the root त्यांनी कंडिशन दिली होती, ती कंडिशन समजून घेतली. त्याच्यानुसार आपण कोणती कन्सेप्ट किंवा कुठले फॉर्म्युले वापरायचं, तर 2 नंबरचं कन्सेप्ट इथे यूज केलेली आहे. कम्पेअर, मग नंतर ते कसं सॉल्व्ह करणार? Compare the given equation with a standard form. Standard form बरोबर ते आपण ते कम्पेअर करणार आहोत. कम्पेअर केल्यानंतर आपण एबीसीच्या व्हॅल्यू जी आहे, ही ए ची व्हॅल्यू, त्यानंतर तुमची बी ची व्हॅल्यू आणि सी ची व्हॅल्यू आपण फाइंड करून घेतली. ती काय केली आपण? अल्फा प्लस बीटा अशा पद्धतीने फाइंड केला, ती 4k आली. अल्फा इंटू बीटा फाइंड केला, के प्लस 3 आलेला आहे. त्यानंतर आपण त्यांच्या अटीनुसार ती अटी शर्तीनुसार त्यांचं ते इक्वेशन बनवलं, त्यात व्हॅल्यू टाकल्या आणि के ची व्हॅल्यू आपल्याला फायनली मिळालेली आहे 3. सो अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर तुमचा प्रॅक्टिस सेट 2.5 मधला क्वेश्चन नंबर 4 आणि 5 हा पूर्ण बघितला आहे. आता राहिले फक्त 2 क्वेश्चन, ते आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. मी हळूहळू एक एक कन्सेप्ट क्लिअर करते, त्याच्यामुळे तुम्ही घाई करू नका. तुमच्या बोर्डाच्या परीक्षा येईपर्यंत तुमचं मॅथ्सचं सिलेबस तर होणारच आहे, पण सायन्सचं सुद्धा नक्कीच कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहे. So don't worry, don't take tension. एका वेळेस एकच कन्सेप्ट क्लिअर करा. 12 12 24 मार्काचे तुमचे 2 चॅप्टर इथे क्लिअर केल्यानंतर तुमचा बराच अभ्यास इथे होत आहे. त्याच्यामुळे don't take tension, slowly and steadily wins the race. त्याच्यामुळे हळूहळू जाऊया, कन्सेप्ट क्लिअर करूया आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवूया. ठीक आहे, सो इथेच मी थांबते. चला भेटूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनलवर बरेच विद्यार्थी कमेंट सेक्शनमध्ये छान छान कमेंट्स टाकतात पण सबस्क्राईब करायला विसरतात. सो सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे 5वी ते 10वीपर्यंत तुम्हाला मॅथ्स सायन्समध्ये काही अडचण असेल तर तुम्हाला प्लेलिस्टमधले सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.